बनवायचे का?
हा.
तू काय खाती आता?
वाय.
भाता खाते?
हा.
आवडतो का तुला?
हं.
हा, किती आवडतो?
हं. जान.
हा, छान आवडतो, लय आवडतो.
जान. हा. हं.
ही सायकल तुझी आहे का पाठची?
हं.
सायकल तुझी आहे का?
हं.
हां, तुला चालवता येते का? पण चालवता येते?
हं. हं.
चालवून दाखव, दाखव चालवून.
अशी चालायची,
हं. कशी?
अशी चालायची.
बस, बसून दाखव सायकलीवर.
मी बसणार.
का?
मग मोबाईल पाहिजे.
कोणाकडे जाते?
कुठं पण मी नाही चालतात.
नाही जाणार भूताकडं?
नाही.
भूत आहे का आपल्या घरात?
हा.
कुठं?
उदय.
इथं कुठं?
उदय.
इथं दारापाशी का किचनमध्ये? कुठं आहे?
किचनमध्ये.
किचनमध्ये आहे.
हं.
तू बघितलं का?
हा.
बघितलं? मला दाखव ना.
हा बाई इथे.
तू घेऊन तर चल, मला दाखव.
चल.
चल
तिथे दाख.
चल, कुठे दाखव.
इथे.
इथं ये.
हा.
कुठे इथं? मला तर दिसत पण नाहीये. कुठे आहे?
ते दाख. इथे.
इथं आहे, लपलेलं आहे.
हं. हं.
बापरे, आत्ता पकडाल का ते आपल्याला? आपल्याला पकडाल ना?
हं.
बापरे, किचनमध्ये नाही जायचं ना मग आता?
हं.
नाही जायचं, इथंच बसायचं.
नाही. हं.
किचनमध्ये भूत आहे का? पकडतं का ते कोणाला?
हं.
सानूला?
हं.
सानूला भूत पकडतं?
हं.
बापरे,
मम्मा पकडता, मम्मा पकडते.
कोणाला पकडतं?
सानू पकडता, मम्मा पकडता.
मम्माला पकडतं?
सानू पकडता, मम्मा पकडता.
सानूला पण पकडतं का?
हा.
बाबा नको मग जायला भूताकडं, नको जायला मग भूताकडं, नको ना?
हं. हं.
जाऊ दे आता,
नयाता.
जाऊ दे ना.
हा.
ठीक आहे, ठीक आहे ना, ठीक आहे ना.
हं. मामा बुट बुटाली काप झाली.
कुठं?
तो तुझा बुट बुटाली काप झाली आहे.
चल.
चल. काय झाली?
गायब झालं?
हा.
अय्या, कुठं गेलं?
का माहिती, बाहेर निघून गेलं.
बाहेर निघून गेलं.
हा.
कुठं होतं? घरात होतं का?
हा.
अय्या, कुठं गेलं ते? बाहेर निघून गेलं का?
हा.
पळून गेलं ना?
हं.
घाबरलं ते आपल्याला. घाबरलं ना? तुला घाबरलं ते, सानूला घाबरलं. कोण आलं?
हो.
कोण आलं? कोण आलं ग? कोण आलं?
हो, माहिती.
हा, भीती वाटते?
माहिती.
कोणी? भूत आलं. बापरे, भूत आलं. कोणतं भूत आहे?
पप्पा, इथे इथे भूत भूत किती मध्ये लपलंय. मम्मी हे बघ.
काय आहे ग?
बघते. किती अरे वा, छी.
पप्पा, इथे इथं किचन मध्ये झोपलंय भूत.
कोण दाखव. कुठे? हा, कुठे?
कुठे?
कुठे भूत?
इथे इथं इथे झोपलो होतो.
हा, कुठे गेलं भूत?
इथे.
हा.
गाव झालं ते.
गायब झालं.
हा, गायब झालं.
हा, इथं होते कुणी मला बाहेर हाय हाय पप्पा.
हा.
कुठे?
हाय.
कुठे?
कुठे कुठे?
इथे इथे बसलोय.
इथे. हं.
इथं इथे बसलंय.
हा.
त्याला पाणी देऊन टाक. गेला.
गेलं.
<laughs> गेला का? पळून गेला? ओके.